हॅलो एव्हरीवन, चला तर आज आपण पाहूयात आम्ही अनप्लॅन केलेली ट्रिप कशी झाली. फर्स्ट आम्ही सासवडच्या दिशेने निघालो, नंतर आम्ही नारायणपूरमध्ये पोहोचलो. दत्त भगवानांचं दर्शन घेतलं. सुंदर अशी मूर्ती पाहून मन असं प्रसन्न होऊन गेलं. नंतर बाराचा टाईम होता, त्याच्यामुळे नैवेद्याचा टाईम झाला होता. मंत्र उच्चारण करून देवाला नैवेद्य अर्पण केला. सुंदर असं मंत्र उच्चारण कानावर पडलं की मन किती प्रसन्न होऊन जातं. तिथे आम्ही दर्शन घेतलं. तुम्ही पाहू शकता मूर्ती किती सुंदर दिसतीये. त्याच्यानंतर आम्ही केतकावळ्याला जायचं ठरलं. नारायणपूरमधून केतकावळं जवळच असल्यामुळे आम्ही केतकावळ्याला पण जायचं ठरवलं. प्रतिबालाजी हा मंदिराचा परिसर आहे. डाव्या बाजूला गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मा बाहेरूनच मंदिराचा आपण एक शूट घेतलेला आहे. हा मंदिराचा परिसर आहे. हे असं सुंदर असं मंदिर आहे आणि मूर्ती तर इतकी सुंदर की मनात साठवून ठेवली खूप पाहून. आणि नंतर बाहेर आलो तर कैरी, काकडी, आवळा, चिंच याचा खाण्याचा मोह आवरला नाही. आम्ही मग कैरी घेतली. लहानपणीच्या आठवणी, आम्ही खूप खात होतो हे सगळं. त्यानंतर घेतलं ते कैरी वगैरे खाण्याचा आनंद आम्ही लुटला सुंदर असा. त्याच्यानंतर तुम्ही हे पाहू शकता इथे किती सुंदर अशी फुलं वगैरे आहेत बाहेरच्या परिसरामध्ये. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तिथे जाताना असे वॉटरफॉल छोटे छोटे लागले. सुंदर असा निसर्ग पाहायला मिळाला. येताना आम्हाला थोडासा पाऊस लागला, त्याचाही आम्ही भरपूर मनसोक्त आनंद घेतला. अशी छोटीशी ट्रिप वन डे खूप छान झाली. मन प्रसन्न झालं देवाचं दर्शन घेऊन, हा निसर्ग पाहून. Thank you so much for watching.